तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आरक्षणामुळे आज एका कामगाराचा मुलगा राहुरीच्या नगराध्यक्षपदी पोहोचलाय, असं प्रतिपादन नगरपरिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांनी केलंय. राहुरी शहरातील ज्येष्ठ नागरिक हॉल या ठिकाणी राहुरी नगर परिषदेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वतीनं नवनिर्वाचित नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांचा सत्कार सोहळा पार पडलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष आसाराम भाऊ शेजूळ होते. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष आसाराम भाऊ शेजूळ, माजी उपनगराध्यक्ष अशोकराव आहेर, कामगार सोसायटीचे माजी चेअरमन जगन्नाथ काळे, माजी वसुली प्रमुख भास्कर शेलार तसेच नवनिर्वाचित नगराध्यक्षांचे वडील छबुराव मोरे आणि आईची उपस्थिती होती. भाऊसाहेब मोरे यांच्या यशामागे त्यांच्या आईवडिलांची पुण्याई आहे. त्यांनी कर्मचारी म्हणून प्रामाणिकपणे काम केलंय, त्याचंच हे फळ आहे, असं आसाराम भाऊ शेजूळ यांनी म्हटलंय. तर भास्करराव शेलार यांनीही छबुराव मोरे यांच्या प्रामाणिक सेवेचा गौरव केला.
नवनिर्वाचित नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे हे झाले, याच्या मागं त्यांच्या आईवडिलांची पुण्य खूप आहे. त्यांच्या आईवडिलांनी कर्मचारी असताना त्यांनी खूप सेवा केली राहुरीची आणि आज त्यांच्या सेवेला फळ आलं आणि म्हणून ते आज नगराध्यक्ष झाले. दुसरी गोष्ट अशी की नगराध्यक्षपद ज्यावेळेस नगराध्यक्ष ज्यावेळेस निवडायचे होते उमेदवार, त्यावेळेस जी निवड झालेली ती खूप योग्य निवड दादा, अरुण साहेब, पप्पू साहेब किंवा वहिनी या सर्वांनी मिळून केलेली आहे. आणि आज त्यांनी जी निवड केली त्याला जनतेने साथ दिली आणि त्यांनाही भरघोस मतांनी निवडून आणले. आज लोकांच्या अपेक्षा ज्या आहेत स्वच्छतेच्या बाबतीत, सडकेच्या बाबतीत आणि लाईट वगैरे ह्या ज्या आहेत या पूर्वी प्रशासनाच्या मध्ये होत्या, परंतु आता दादांच्या सत्ता हातात आलेली आहे, त्यामुळं निश्चितच याच्यात प्रगती होईल आणि राहुरकरांना सगळ्या सुविधा मिळतील त्यांच्याकडून आणि त्यांचं सहकार्य अध्यक्षांना नेहमीच राहील आणि अध्यक्ष त्यांच्या अध्यक्षांच्या पाठीशीच ते उभे आहेत. आणि या कार्यक्रमाला सर्वजण हजर राहिले त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. हो, ज्या ज्यावेळेस त्यांना अडचण येईल किंवा मार्गदर्शन करायची वेळ येईल त्यावेळेस मी निश्चित योग्य मार्गदर्शन करेल आणि मला असं वाटत नाही की त्यांना मार्गदर्शन करायची वेळ येईल, कारण ते एक सुशिक्षित सर आहेत, ते त्यांना सर्व अनुभव आहे, त्यांनी विद्यार्थी घडवले, इथं काय नागरिकांना वळण लावायला किती वेळ लागणार त्यांना.
नोकरी करताना कर्मचाऱ्यांनी कशी सेवा केली पाहिजे हे आपले जे नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत त्यांच्या वडिलाकडून शिकलं पाहिजे. कधी मी ज्या वेळेला त्यांचा खाते प्रमुख होतो पाणी पुरवठा विभागात, त्यावेळेला त्यांनी कधी निम्म्या रात्री जरी त्यांना कामाला बोलवलं होतं कधी त्यांनी नकार दिलेला नाही. नोकरी कशी करावी हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. वेळेचं बंधन त्या माणसाने कधीच पाळलं नाही. त्यांनी जेवढे कष्ट केले त्याचेच फळ आज त्यांच्या मुलाच्या निमित्ताने नवनिर्वाचित अध्यक्ष झाले, याचा अभिमान आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना आहे.
आजचे अध्यक्ष आहेत त्यांनी कोणत्या पदावर काम केलेले आहे आणि किती वर्ष त्यांनी सेवा दिलेली आहे त्यांच्या वडिलांनी?
त्यांचे वडील पाणीपुरवठा विभागामध्ये लेबर म्हणून काम करत होते. जनतेची सेवा करताना त्यांनी कधी कशाचाही मोह धरलेला नाही, कधीची अपेक्षा नाही केलेली नाही, जनतेची सेवाच केली आणि त्याचंच फळ त्यांच्या मुलाच्या निमित्ताने त्यांना मिळालेलं आहे.
छबुराव मोरे यांनी प्रामाणिकपणे काम केल्यामुळेच त्यांचा मुलगा आज नगराध्यक्षपदी विराजमान झालाय. नवनिर्वाचित नगराध्यक्षांनी जनतेच्या संपर्कात राहून त्यांच्या समस्या जाणून घ्याव्यात अशी अपेक्षा इस्कॉनचे परशुराम गिरगुणे यांनी व्यक्त केली आहे. मी स्वतः नगरपालिका कर्मचाऱ्याचा मुलगा असून कर्मचाऱ्यांच्या अडचणी मला चांगल्या प्रकारे माहिती आहेत. हा सत्कार घरातील माणसांकडून झाल्यानं मी भारावून गेलोय, असे भावनिक उद्गार सत्काराला उत्तर देताना नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांनी काढलेत.
माननीय मोरे सर हे आज नगराध्यक्ष पदावर विराजमान झाले याबद्दल मला अत्यंत आनंद होत आहे. एक सामान्य कर्मचाऱ्याचा मुलगा की जे मोरे पाटील हे यांना मी लहानपणापासून ओळखतो आणि त्यांनी त्यांचं काम अत्यंत प्रामाणिकपणे केलेलं आहे आणि त्यांचे चिरंजीव आज नगराध्यक्ष होत आहेत या राहुरी शहराचे, त्याबद्दल मलासुद्धा आणि राहुरीकरांनासुद्धा अत्यंत आनंद झालेला आहे. आता त्यांच्याकडून अपेक्षा काय, तर माझी तरी वैयक्तिक अशी अपेक्षा आहे की त्यांनी या राहुरी शहरातील गोरगरिबांच्या कामासाठी प्रथम प्राधान्य द्यावं. जे कोणी अडचणीत असतील त्यांच्या प्रथम अडचणी, ती अडचण लहान असो मोठे असो, उच्च असो नीच असो, कोणी गरीब असो श्रीमंत असो, या सर्वांच्या अडचणी त्यांनी लक्षात घेऊन त्यांची कामं करण्यासाठी त्यांनी प्रथम प्राधान्य द्यावं असं माझं मत आहे. आणि वार्डा वार्डामधून त्यांनी महिन्यातून 2 महिन्यातून भेटी द्याव्यात, लोकांच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात, गरिबांच्या अडचणी समजून घ्याव्यात आणि त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रथम त्यांनी प्रयत्न केला तर ते काम उत्कृष्ट दर्जाचं होईल. आणि दुसरी गोष्ट, राहुरी शहरातील जे तुमचे नगरसेवक म्हणून जे निवडून आलेले आहेत त्या सर्वानुमते तुम्हाला जर ज्यावेळेस तुमच्या मिटिंगा होतील त्यावेळेस त्यांचं मार्गदर्शन घ्या, तुमचे काही त्यांच्याबद्दल त्यांच्या या कामाविषयी विचार मांडा आणि ते कामकाज शहरातील लोकांना त्या कामकाजाची माहिती जर झाली तर ते अधिक चांगलं होईल. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही निवडून आलात त्या राहुरी शहरामध्ये तर आमच्या गिरगुणे कुटुंबातर्फे, डॉक्टर गिरगुणे आणि माझी फॅमिली, या फॅमिलीतर्फे तुम्हाला मी भावी वाटचाली शुभेच्छा देतो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आरक्षणामुळं आज मला राहुरी नगराध्यक्षपदाची संधी मिळालेली आहे. माजी खासदार श्री प्रसादरावजी तनपुरे, डॉक्टर उषाताई तनपुरे, बाजार समितीचे चेअरमन श्री अरुणसाहेब तनपुरे, माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे या सर्वांनी माझ्यावरती जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला मी राहुरी शहराचा विकास करून साजेसं काम करणार आहे. त्याचबरोबर आत्तापर्यंत माझे भरपूर सत्कार झाले, सर्वांनी माझा आनंदाने सत्कार केला, परंतु आजचा जो सत्कार आहे हा माझ्या घरातला सत्कार आहे की मी सुद्धा एक नगरपालिका कर्मचाऱ्याचा मुलगा आहे आणि मला नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या सर्व समस्या, सर्व अडचणी मला स्वतः माहीत आहे, कारण मी त्या कुटुंबातीलच एक सदस्य आहे. आणि त्याचबरोबर नगरपालिका कर्मचाऱ्याचा मुलगा असल्यामुळं नगरपालिका कर्मचाऱ्यांची काय कामं असतात, कशा पद्धतीने त्यांना कामांना सामोरं जावं लागतं, या सर्वांची जाण मला आहे. आणि या घरातल्या लोकांनी सत्कार केल्यामुळं मी आज अधिकच भारावून गेलेलो आहे. या सर्वांनी ज्येष्ठ नगरपालिकेतील जे माजी कर्मचारी आहे, या ज्येष्ठ कर्मचारी, या सर्वांनी माझा जो सत्कार केलेला आहे या सर्वांचे मी आभार मानतो आणि सर्वांना मी वंदन करतो.
यावेळी पोलीस उपनिरीक्षक MM पाचरणे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलंय. सूत्रसंचालन नंदू मोरे यांनी केलं. तर या कार्यक्रमाला राजेंद्र खंगले, रंगनाथ धनेधर, प्रकाश सातभाई, संजय सानोरकर, प्रल्हाद भारसकर, सुभाष धीवर, बबनभाई जगधने, गंगूबाई विधाटे यांसह कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Riyansh Amrut juice निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा.
रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस, ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141.